नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, त्या कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला नक्की विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजची कांद्याची लाईव्ह अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक. पोळ कांदा आवक होती 2778 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये, तर कमाल दर मिळाला 2701 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पोळ कांदा आवक होती 25,200 क्विंटल, किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये, कमाल दर मिळाला 2931 रुपये. नंतर फलटण हायस्पीड आवक होती 461 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये, कमाल दर मिळाला 5101 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. हलका कांदा आवक होती 99 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3000 रुपये, तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती 10,942 क्विंटल, किमान दर मिळाला 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, तर कमाल दर मिळाला 3910 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक होती 251 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये, तर कमाल दर मिळाला 3300 रुपये.